प्रादेशिक व्यवस्था फक्ला आम्ही प्रत्येक लाभार्थ्यांनी पाच पाच हजार रुपये दिलेत आणि पाच पाच हजार रुपये देऊन सुद्धा त्यांनी आमचे प्रस्ताव पुन्हा जिल्हा व्यवस्थापक चर्चा केली त्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांना उड उडीची उत्तर देऊन हे टाळाटाळी करून हे काम पूर्ण सध्याला इथे बंद आहे हे जे जेवढे अधिकारी इथे बसलेले हे सगळे अधिकारी काय काम करतात आणि काय नाही हे त्याचं त्यालाच माहिती

तरी सुद्धा जिल्हा व्यवस्थापक साहेब हजर नाही त्यामुळे या कार्यशील जिल्हा व्यवस्थापक साहेबांना ते नेहमी आम्हाला सहकार्य करतात अशा <coughs> जिल्हा व्यवस्थापक साहेबांना आम्ही त्यांची वाट पाहून पाहून त्यांच्या खुशीला मान सन्मान्याने हार घालत आहे

इथं जे अनिल साठे साहेब जे आहे तर अनेक जे ते अर्जदार आहेत इथं गेल्या तीन वर्षांपासून यांनी जे त्यांची प्रकरण कर्ज प्रकरण इथं दाखल केलेले आहेत परंतु या कार्यालयाकडून आतापर्यंत यांची प्रकरणं जे पुढे कुठेही पाठवण्यात आलेली नाहीत इथं त्यांना जे ते उडवाड उत्तरे दिली जात आहेत या फाईल जे इथं ते त्यांच्या ते ते चे पेंडिंग आहेत पडून आहेत आता आता आम्ही जे अनिल साठे सरांची आम्ही बोलणं केलं अनिल साठे सरांनी सरळ सरळ सांगितलं की आर्यम कार्यालयाकडून यांच्याकडून पाच पाच हजार रुपये या अर्जदारांकडून घेण्यात आलेले आहेत तरी यांना न्याय मिळत नाही यांना न्याय कोण देणार यांना यांची प्रकरणं इथंच प्रलंबित आहेत हे ऑनलाईन झालेली आहेत परंतु पुढे जे ते यांचा फॉरवर्ड केले गेलेले नाहीत पुढे पाठवली गेलेली नाहीत त्यांनी समाज कल्याण मंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्याशी चर्चा केली त्यांनी जे अधिकाऱ्यांना न्याय द्यावा यांना ज्यांचे प्रकरणे जे ते पुढे पाठवण्यात यावीत याबाबत सांगितलेलं आहे परंतु येथे जे कार्यालयात आपण पाहू शकता एवढे लोक अर्जदार इथं जमा आहेत हे औरंगाबाद जिल्ह्यातून संभाजीनगर जिल्ह्यातून काण्या कोपऱ्यातून आलेले आहेत परंतु इथं जिल्हा व्यवस्थापक जे आहेत इथं हजर नाहीत यांना बोलण्यासाठी कोणी तयार नाही येत इथं या अनिल साठे साहेबांनी विनंती केलेली आहे की यांची प्रकरण जर पुढे नाही गेली तरी जे ते मोठं आंदोलन करणार आहेत पुढं आमच्या मागण्या अशा आहेत गेल्या तीन वर्षापासून लाभार्थ्यांनी जो महात्मा फुले विकास महामंडळ एन एस एफ बी सी योजनेमध्ये प्रस्ताव दाखल केले आहेत इथून प्रस्ताव जिल्हा व्यवस्थापकांनी तयार करून प्रादेशिक व्यवस्थापक यांच्याकडे पाठवले हो प्रदेशिक व्यवस्थापकला आम्ही प्रत्येक लाभार्थ्यांनी पाच पाच हजार रुपये दिलेत आणि पाच पाच हजार रुपये देऊन सुद्धा त्यांनी आमचे प्रस्ताव पुन्हा जिल्हा व्यवस्थापक कार्यालयाकडे पाठवलेत हो आता आमची मागणी फक्त एवढी जिल्हा व्यवस्थापक साहेबांनी आमचे प्रस्ताव पुन्हा तिकडे पाठवा हो आणि तिडून आमचे प्रस्ताव मुंबईला पाठवण्यात लवकरात लवकर यावे आणि ह्या जे तीन वर्षापासून लाभार्थ्यांना न्याय मिळाला नाही ह्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा आम्ही ह्या संदर्भामध्ये समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट साहेब यांना सुद्धा भेटलो त्यांनी सुद्धा बेलदार यांना एम डी बेलदार यांना सुद्धा चर्चा केली त्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांना उडाउडीची उत्तर देऊन हे टाळाटाळी करून हे काम पूर्ण सध्याला इथं बंद आहे हे जे जेवढे अधिकारी इथे बसलेले आहेत हे सगळे अधिकारी काय काम करतात आणि काय नाही हे त्याचं त्यालाच माहिती इथं एक पण का, काम होत नाहीये सगळे काम स्टॉप झाले आहेत आणि ज्या ज्यावेळेस त्याला विचारायला जातो आम्ही अधिकाऱ्याला अधिकारी फक्त एकच सांगतात का आमचं काम चालू आहे आमची ऑनलाईन पद्धत जेव्हा जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आम्हाला प्रस्ताव पाठवता येत नाही ऑनलाईन पद्धतसाठी याच्याकडे कोणतीही सिस्टम नाही आहे कोणतंही कम्प्युटर नाही आहे कोणतंही काही नाही आहे त्यांच्याकडे अजून याने प्रशिक्षण सुद्धा घेतलेलं नाहीये आणि हे फक्त त्या नावाखाली गेल्या दोन तीन महिन्यापासून फक्त टाळाटाळ करत आहेत आणि त्याकरिता आम्ही फक्त आता लाभ आपलं जिल्हा व्यवस्थापक यांना एवढाच विनंती केली का आमचे प्रस्ताव तात्काळ आर एम ऑफिसला पाठवण्यात आणि आर एम वर तात्काळ एम ने कारवाई करण्यात यावी कारण की या आर एम न प्रत्येक लाभार्थ्याकडून पाच पाच हजार रुपये घेऊन सुद्धा लाभार्थ्यांचे काम झालेले नाही आतापर्यंत नास्ता ते पैसे लाभार्थ्यांना परत करावा आणि लाभार्थ्यांना त्यांचे प्रस्ताव मुंबईला पाठवून त्यांना तात्काळ मंजुरी पत्र वाटपर्यंत यावं वा। हे बहानेबाजी जी आहे यांच्यावाली ही बहानेबाजी यांनी बंद करावी यांनी एकाच सब्जेक्टला हो आमच्याकडे टार्गेट, टार्गेट, टार्गेट नाही आहे आम्हाला एकचा टार्गेट दिलं दोनचा टार्गेट दिलं यांनी एवढे प्रस्ताव ऑनलाईन का करून घेतले लाभार्थ्यांची फसवणूक का करून घेतली हे आम्हाला त्यांना विचारायचंय किती लाभार्थी आहेत <laughs> आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रातून तीस ते पस्तीस हजार लाभार्थी आहेत आणि औरंगाबाद मधून छत्रपती संभाजीनगर मधून कमीत कमी बारा तेरा हजार लाभार्थी आहेत आणि बारा ते तेरा हजार लाभार्थी असताना सुद्धा इथं अजून आतापर्यंत उद्दिष्ट त्यांनी दिलेलं नाहीये आणि उद्दिष्ट दिलं तर फेक उद्दिष्ट दिलंय का एक एकच टार्गेट देतो म्हणून आम्ही एक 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 एक, -एक प्रस्ताव आम्ही वाटप करतोय म्हणून तर हे जी लाभार्थ्यांची जी फसवणूक आहे ही लाभार्थ्यांची फसवणूक थांबूनच यावी आणि बेलदार एम डी यांना विनंती करतो आम्ही का आम्हाला आंदोलन करण्यासाठी मजबूर करू नका आम्ही जर आंदोलनावर उतरलो तर आम्ही कोणत्याही स्तरावर उतरू शकतो आम्ही तिथे जाऊन आत्मदहन सुद्धा करू शकतो हे बेलदार साहेबांनी लक्षात घ्यावा मी अनिल साठे आणि हे सगळे आमचे सहकारी भारतीय भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सुनीता निंबोरे व सगळे प्रत्येक पक्षाचे आहेत या सगळे लाभार्थी इथे येऊन वारंवार जिल्हा व्यवस्थापक आर्यम यांना भेटतात ज्यावेळेस वेळेस मी आम्ही इथे येतो हे पळून जातात आज एक साडेबारा झालेत अजून जिल्हा व्यवस्थापक इथं तयार नाहीये जिल्हा व्यवस्थापक अजून अजून इथे नाहीये आणि प्रत्येक वेळेस असंच होतं का कोणीतरी तरी येतं थोडंफार समजून सांगतं आणि चालला जातो पण आता असं होणार नाही आता प्रत्येक लाभार्थ्याला न्याय मिळाला पाहिजे इथं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आमचे सगळे प्रस्ताव इथून आर एम ऑफिसला गेले पाहिजे आणि आर एम ऑफिसहून आर एम वर कारवाई झाली पाहिजे आर एम आमच्याकडून प्रत्येकाकडून पाच पाच हजार रुपये घेतलेले आहेत अशा पोटी सगळ्यांना पैसे दिलेत आणि त्या पैशाचा गैरउपयोग करून ते सांगतात का आम्हाला एमडीआय पैसे देणं पडतात एमडी ये, काय फुकट काम करत नाही एमडीला ला जोपर्यंत दे पैसे देतो तो तोपर्यंत आम्ही कोणतंही काम करत नाही कोणाचं एमडी किती तिथे टक्क्यान पैसे घेतात काय टक्क्यान पैसे घेतात हे सगळे आर एम सांगतात आम्हाला आर का आम्हाला एमडी प्रत्येकी दहा टक्के पैसे मागतोय तुम्ही प्रत्येकी जण आम्हाला फक्त प्रस्ताव पाठवण्यासाठी पाच पाच हजार रुपये द्या पत्र व्यवहार केला होता हो पत्र व्यवहार केला होता मागच्या महिन्यामध्ये माझं उपोषण होतं त्या उपोषणाला आर एम पळून गेले चार दिवस आले नाही आणि आम्ही संजय सिरसाट साहेबांना सुद्धा भेटलो संजय सिरसाट साहेबांना आम्हाला आश्वासन दिलं का बाबा आम्ही तुमचे काम करून देऊ काही काळजी करू नका पण संजय सिरसाट साहेबांच्या आदेशाला सुद्धा त्यांनी धाब्यावर ठेवलं भूमिका काय आमच्या भूमिका आम्ही शांत बोललो तुमची प्रकरण कधीपासून गेल्या तीन वर्षापासून प्रकरण दाखल तिथं तीन वर्षामध्ये या कार्यालयाकडून काय कारवाई करण्यात आली ह्या कार्यालयाने फक्त आम्हाला उडीचे उत्तर दिले आतापर्यंत आणि अजून उत्तर देत आहे सगळे प्रस्ताव इथं या आहेत आमच्या मागण्या अशा आहे सर आम्ही महिला या सर्व महिला इथं आज जमलेल्या आहेत या मागस महात्मा फुले इथं आम्ही फायली भरलेल्या होत्या तीन वर्षापासून तर इथं आम्ही येतो सर आम्हाला सांगतात तुमचे काम होणारे होणारे आम्ही त्या पोटी चालल्या जातो परत आमचे भरपूर चक्र झाले इथं पण त्यांनी काही आमचं काम मार्गी लावलं नाही त्यामुळे आम्ही आज इथं आंदोलनासाठी सगळ्या महिला संघटित झालेलो आहोत तुम्हाला काय शब्द देतात तुम्हाला काय ते म्हणतात तुमचे काम करू आम्ही सरांनी माग उपोषण पण लावलंय इथं तरी पण त्यांनी काही त्याच आक्षेप घेतलाच नाही त्याच्यानंतर आम्ही परत पुन्हा इथं आज उपोषणासाठी हजर आहोत सगळ्या महिला आणि खूप लांबून लांबून आलेलो आहे सर आम्ही खेड्यापाड्यातून सगळी छत्रपती संभाजीनगर आम्ही कन्नड तालुका सुनीता विकनिम बोरे मी भाजपाची तालुका अध्यक्ष आहे the bell icon. Never miss an update.